कोण मदत करेल पिंगा गर्ल्सना? रेंटचे पैसे नक्की कुठे गेले? pinga ga pori pinga या मालिकेत एक रंजक वळण सुरू आहे, कारण प्रेरणाची आई तिच्या घरी राहायला आली आहे. ती आल्यामुळे प्रेरणा आणि पिंगा गर्ल्स खूप अस्वस्थ झाले आहेत. यातच सर्वांनी मिळून रेंटच्या पैशाची जुळवाजुळव केली होती, मात्र ते पैसे प्रेरणाच्या आईने चोरले आहेत. तर जेव्हा ओनर येतात आणि प्रेरणा पैसे बघायला जाते तेव्हा डब्यात तिला पैसे मिळत नाहीत. तर प्रेरणा काय देईल उत्तर पिंगा गर्ल्सना आणि नक्की पिंगा गर्ल्सची मदत या संकटात कोण करणार, हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.